नमस्कार मित्रांनो, महानगरपालिका निवडणुका जाहीर झाल्या आणि या जाहीर झाल्यानंतर आता कुठल्या महानगरपालिकेवरती कोणाचा झेंडा फडकणार या चर्चा सुरू झाल्या आणि अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी काल एकत्र येत युतीची घोषणा केली. पण ही घोषणा करत असताना राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणूक लढवणार नाही हे घोषित केल्यानंतर संभाजीनगरात नेमका कोणाचा भगवा फडकेल याबद्दल आता प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि नेमकं याच प्रश्नाचं उत्तर शोधायचे आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अर्थात हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा आणि हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. खरं तर छत्रपती संभाजीनगर कधी काळी या शहराचं नाव होतं औरंगाबाद आणि कित्येक निवडणुका या शहराने औरंगाबाद की संभाजीनगर, खान की बान या मुद्द्यांवरती या निवडणुका झालेल्या आहेत. आणि अर्थात खुद्द बाळासाहेब ठाकरेंचं प्रेम लाभलेला हा जिल्हा, हे शहर जणू बाळासाहेबांसाठीच बनलेलं होतं की काय, हे शहर जणू बाळासाहेबांवरतीच प्रेम करण्यासाठी बनलं की काय, अशा प्रकारची या शहराची ओळख. छत्रपती संभाजीनगर म्हणजे शिवसेनेचा अभेद्य किल्ला. या छत्रपती संभाजीनगरनी तब्बल 25 वर्ष आजही शिवसेनेचा खासदार निवडून दिलेला आहे. जास्तीत जास्त आमदार मराठवाड्यातले या छत्रपती संभाजीनगरमधून निवडून जातात आणि ही महानगरपालिका सुद्धा सेना भाजपच्या ताब्यामध्ये गेली कित्येक वर्ष आपण बघतोय. त्यामुळे बाळासाहेबांचं विशेष प्रेम लाभलेला जिल्हा म्हणून याची ओळख पूर्ण महाराष्ट्रभर आहे. आणि याच शहराला संभाजीनगर नाव पहिल्यांदा जर कोणी दिलं तर ते बाळासाहेब ठाकरे यांनी दिलं. परंतु आता महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीची पार्श्वभूमी अशी आहे की आज बाळासाहेब हयात नाहीत. त्यावेळी सेना भाजप युतीचे जे मुख्य शिलेदार होते ते सुद्धा आज नाहीत किंवा जे आहेत ते सुद्धा इतरत्र किंवा ते त्या सत्तेमध्ये आज ते दिसत नाही. जसं की खडसे असतील आणि तावडे असतील. तावडे जरी भाजपमध्ये असले तरी ते काही आता स्थानिक निवडणुकांमध्ये इन्व्हॉल्व नाही आहेत. आणि मग अशा वेळी एकतर बाळासाहेब हयात नाही आहेत, जुने लोक आज नाही आहेत आणि शिवसेनेचे दोन भाग सध्या झालेले आहेत. एक eknathshinde यांची शिवसेना तर दुसरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. आणि मग आता या संभाजीनगरामध्ये कोणाचा भगवा फडकेल खरं तर संभाजीनगर म्हटलं की भगवा फडकणारच, परंतु तो कुणाचा असेल हा प्रश्न आता पडतोय. परंतु मागील काही काळापासून जर आपण नीट जर बघितलं आणि नगरपालिका निवडणुका जर आपण बारकाईने बघितल्या तर eknathshinde यांचं वर्चस्व सध्या तरी या शहरावरती आहे. अर्थात हा अभेद्य किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न भाजपही गेली काही वर्ष करताना आपण बघतोय आणि शिंदेंच्या ताब्यातून हा संभाजीनगर भाजपच्या खिशात घालण्याचा प्रयत्न सुद्धा भाजपचा आहे. आणि त्यामुळेच की काय भागवत कराड असतील, म्हणजे जे कधी काळी फक्त महापौर होते, लोकांमधून निवडून आले नाही, कधी आमदार झाले नाही विधानसभेवरती, त्यांना राज्यसभेवरती खासदार करत मंत्रीपद, केंद्रातलं मंत्रीपद या भागवत कराडांना दिलं होतं. अतुल सावे जेव्हापासून फडणवीस सत्तेत आहेत तेव्हापासून मंत्रिपदावरती कायम आहेत. म्हणजे एकूणच काय तर या शहरावरती भाजपचं बारकाईने लक्ष आहे आणि हे लक्ष असण्याचं कारण म्हणजे हा शिवसेनेचा अभेद्य किल्ला, मराठवाड्याची ही राजधानी भाजपला खिशात घालायची, कारण मराठवाड्यातल्या सत्तेचे मार्ग हे संभाजीनगरातून जातात. हा संभाजीनगर म्हणजे क्रांती करणारा जिल्हा आहे आणि म्हणूनच इथे भाजपची धडपड आहे. परंतु सध्याचे गणित तरी सगळे शिंदेंच्या बाजूने. आता अर्थात महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही संभाजीनगर महानगरपालिका निवडून म्हणजे निवडणुकीमध्ये सहभाग घेणार नसेल तर अर्थात कोणासोबत जाणार आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत. आणि नेमकं याचमुळे बऱ्याच अंशी मोठे पदाधिकारी आणि कार्यकर्ते नाराज झाले आणि ते सुद्धा शिंदे यांच्या गोटामध्ये गेले. अर्थात याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गेली कित्येक वर्ष जिल्हा प्रमुख असलेले सुमित खांबेकर यांनी eknathshinde यांच्या शिंदे सेनेमध्ये आता प्रवेश केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या शहरावरती शिंदेंचा भगवा फडकेल की भाजपचा भगवा फडकेल हा प्रश्न आता आहे. येणाऱ्या काळामध्ये याच्याबद्दल आम्ही सगळे अपडेट आपल्याला देऊच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला तर याला लाईक करायला विसरू नका, या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.